मुंबईतल्या ST बँकेच्या वार्षिक अहवालावरून मोठा वाद पेटलाय. छत्रपती शिवाजी महाराजांसोबत महात्मा गांधींची हत्या करणाऱ्या नथुराम गोडसेचा फोटो अहवालाच्या मुखपृष्ठावर छापण्यात आलाय. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्या वर्चस्वाखाली स्टेट ट्रान्सपोर्ट कोऑपरेटिव्ह बँकेचा 72वा वार्षिक अहवाल नुकताच प्रकाशित झाला आणि या अहवालाच्या मुखपृष्ठावर महाराजांसोबत गोडसेचा फोटो झळकला. यावरून विरोधकांनी जोरदार आक्षेप घेतला आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार अमर काळे यांनी हा प्रकार घृणास्पद असल्याचे सांगितलं. गोडसेचं उदात्तीकरण थांबवायला हवं, सदावर्ते यांच्यावर तातडीने कारवाई व्हावी अशी मागणी त्यांनी केली. ST कामगार सेनेचे अध्यक्ष संदीप शिंदे यांनी म्हटलं की आमच्या राजाच्या आणि प्रभू रामचंद्राच्या बाजूला एका खुन्याचा फोटो लावणे अत्यंत शरमेची बाब आहे. तर ST कर्मचारी काँग्रेसचे सरचिटणीस श्रीरंग बरगे यांनी या प्रकरणाला किळसवाणं म्हटलं आहे. याआधीही वार्षिक अहवालात गोडसेचा फोटो झळकला होता. आता पुन्हा तसाच प्रकार झाल्यामुळे संताप व्यक्त केला जातोय. दरम्यान या अहवालामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर तसेच ॲडव्होकेट सदावर्ते आणि त्यांची पत्नी यांचेही फोटो आहेत. इतकंच नव्हे तर बँकेने तयार केलेल्या ATM कार्डवर कमळाचं चिन्हही छापलं आहे. या अहवालात तब्बल 15 ठिकाणी सदावर्ते यांचे फोटो आहेत. त्यामुळे ST बँकेभोवती पुन्हा एकदा मोठं वादळ उठलं आहे. या वादाबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या पेजला फॉलो करा.